पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आज वंचित बहुजन आघाडीकडून सौ भारती राजाभाऊ शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, युवा नेते सुजात आंबेडकर यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या निर्णयानुसार वंचित बहुजन आघाडीने राज्यभरातील नगरपालिका निवडणुका महायुतीतील घटक पक्ष वगळून शक्य तिथे इतर पुरोगामी पक्षांना सोबत घेत अथवा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. यातूनच पंढरपुरातही वंचित बहुजन आघाडीची बैठक पार पडली होती. या बैठकीनंतर बोलताना आघाडीचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी पंढरपूर शहरातील सर्वसामान्य कष्टकरी, अल्प उत्पन्नधारक तसेच झोपडपट्टी परिसरातील वंचित समाज घटक यांना सर्व त्या नागरी सुविधा मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवेल असा निर्धार व्यक्त केला होता. आणि यातूनच आज वंचित बहुजन आघाडीकडून पंढरपूर नगराध्यक्ष पदासाठी भारती राजाभाऊ शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पंढरपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची भावना उमेदवार भारती शिंदे यांनी व्यक्त केली असून यावेळी बोलताना राजाभाऊ शिंदे यांनी या शहरातील जनता अनेक वर्षापासून छोट्या छोट्या समस्यांचा सामना करीत आहेत. चिखलाने माखलेले रस्ते, यामुळे जनते तसेच खड्डे यामुळे जनतेत प्रचंड नाराजी आहे आणि यामुळेच या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आक्रमकपणे जनतेसमोर आपली भूमिका मांडत मतदान करण्याचे आवाहन करीत आहे. तरी जनतेने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे असे आवाहन राजाभाऊ शिंदे यांनी केले.
मी सौ भारती राजू शिंदे, वंचित बहुजनच्या आघाडी वतीने मी उमेदवार अर्ज भरत आहे. हा नगराध्यक्ष फॉर्म भरत आहे. पंढरपूरच्या विकासासाठी मला एक संधी द्यावी, त्याचं मी सोनं करीन, संधीचं सोनं करीन.
जय भीम, जय वाल्मिकी.
जय वाल्मिकी, जय शिवराय. आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नगराध्यक्षाचा फॉर्म माझी मंडळी सौ भारती राजू शिंदे यांनी भरला असून आमचे नेते हृदय बाळासाहेब आंबेडकर व युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरला असून माझी पंढरपूर जनतेला एक विनंती आहे. आज पाहतो आपण पंढरपूरची काय अवस्था केली आहे प्रस्थापित लोकांनी. माझी एक जनतेला विनंती आहे, एक संधी मला द्या, भारती राजू शिंदे यांना द्या. त्या संधीचं सोनं नाही करून दाखवलं तर तुम्ही बोला, फक्त एक संधी द्या. जय भीम, जय वाल्मिकी, जय शिवराय.